गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण raigad जिल्ह्याबद्दल माहिती टाकत आहे, जे कमेंटमध्ये मला दिलं होतं की raigad जिल्ह्याबद्दल माहिती टाका म्हणून. चला तर बघूया raigad जिल्ह्याबद्दल माहिती. बघा, raigad jilha हा भारतातील महाराष्ट्र राज्याच्या पश्चिम भागातील एक जिल्हा आहे. तर कोणत्या भागात आहे? पश्चिम भागात, महाराष्ट्र राज्याच्या. या जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर कुलाबा असे होते. जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर कुलाबा असे होते. जिल्ह्यातल्या कुलाबा नामक किल्ल्यावरून हे नाव पडले होते. नंतर बघा, बॅरिस्टर अतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते असताना त्यांनी हे नाव बदलून raigad असे केले. बघा, तेव्हा ते सत्तेवर होते आणि तेव्हा ते नाव बदलवण्यात आले होते, raigad. नेक्स्ट बघा, क्षेत्र बघा किती आहे? 7152 किलोमीटर एवढे क्षेत्र आहे रायगडचे. देश भारत, मुख्यालय अलिबाग. बघा, मुख्यालय हे अलिबाग आहे आणि राज्य महाराष्ट्र. महाविद्यालय आणि विद्यापीठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ येथे आहे. लक्षात ठेवा, कोणते विद्यापीठ आहे? महाविद्यालय आहे आणि विद्यापीठे पण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ. चला नेक्स्ट बघा, विभागाचे नाव कोकण विभागात येते, लक्षात ठेवा. मुख्यालय अलिबाग आहे. तालुके बघा, तालुके किती आहे एकूण? तर 15 तालुके आहे. लक्षात ठेवा, 15 तालुके आहे. बघा, पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, उरण, अलिबाग, सुधागड, माणगाव, रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, महाड आणि पोलादपूर आणि एक आहे तडा, असे 15 तालुके आहे. लक्षात ठेवा, एकूण किती आहे? 15 तालुके आहे. मराठीत व्यवस्थित येत नाही लिहिता. बघा, 15 तालुके लक्षात ठेवा raigad जिल्ह्यात. आणि एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 7148. बघा, 7148 चौरस किलोमीटर एवढे क्षेत्रफळ आहे. आणि मैलमध्ये किती होते ते? 2760 चौरस मैल एवढं होते, हे पण लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, लोकसंख्या 2001च्या जनगणनेनुसार लोकसंख्या बघा किती आहे? 22,07,929 एवढी लोकसंख्या आहे 2001च्या जनगणनेनुसार. लोकसंख्येची घनता किती आहे? बघा, 2001च्या जनगणनेनुसार सुद्धा विचारतात आणि 2011च्या सुद्धा विचारतात, त्याच्यामुळे आपण दोन्ही पण घेतले. ते 2001 नुसार आहे 22,07,929. आणि लोकसंख्या घनता किती होती तेव्हा? तर 308.89. पॉईंटचं काही एवढं हे नसतं. 308 प्रति चौरस किलोमीटर एवढं लक्षात ठेवा. आणि हे 800 चौरस मैलमध्ये, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. साक्षरता दर किती होता तेव्हा? 60.4%, म्हणजे 60% एवढी साक्षरता दर होता तेव्हा, 60.4%. प्रशासन काय आहे? तर जिल्हाधिकारी कोण आहे? बघा, 2018चे माहिती टाकलेली आहे. तेव्हा जिल्हाधिकारी कोणतं? डॉक्टर विजय नामदेव सूर्यवंशी होतं. आणि लोकसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघ, raigad Lok Sabha मतदारसंघ हे मतदारसंघ होते. खासदार कोण आहे? तर गजानन बाबर, अनंत गंगाराम गीते हे खासदार आहे, लक्षात ठेवा. आणि पर्जन्यमान काय आहे? तर वार्षिक पर्जन्यमान आहे 3884 मिलीमीटर. किती पर्जन्यमान आहे रायगडचे? 3884. आणि इंचमध्ये म्हटलं तर 152.9 इंच. बघा, क्षेत्रफळ 7152 चौरस किलोमीटर आहे. लोकसंख्या बघा, 2011च्या जनगणनेनुसार 2,63,000, सॉरी, किती होते ही संख्या? 2,63,420 नाही, एवढी कशी येणार? 2,63,063,04,200. तुम्ही बरोबर वाचा. बघा, एवढी लोकसंख्या आहे. आता बरोबर वाचले मी. लोकसंख्येची घनता बघा, 2011च्या जनगणनेनुसार 368 लोक प्रति चौरस किलोमीटर, 368 लोक प्रति चौरस किलोमीटर. लिंग गुणोत्तर बघा, <coughs> सॉरी, 1000 पुरुषामागे 955 स्त्रिया. बघा, 1000 पुरुषामागे 955 स्त्रिया एवढं लिंग गुणोत्तर आहे. आणि घनता पण लक्षात ठेवा, 368 लोक प्रति चौरस किलोमीटर. साक्षरता दर बघा, 83.89 एवढं साक्षरता दर आहे, 83.89%. शहरी लोकसंख्या बघा, 36.91% एवढी लोकसंख्या आहे शहरी 2011च्या जनगणनेनुसार. महत्त्वाचे शहर बघा, पनवेल, अलिबाग, कर्जत, पनवेल, अलिबाग, कर्जत, खोपोली, उरण, पेण ही महत्त्वाची शहरे आहेत.
भौगोलिक सीमा बघा, मुंबई हार्बर उत्तरेस. उत्तरेस काय भौगोलिक सीमा? तर मुंबई हार्बर उत्तरेस आहे, ठाणे जिल्हा आहे उत्तरेस, पुणे जिल्हा आहे पूर्वेस, रत्नागिरी जिल्हा आहे दक्षिणेस, अरबी समुद्र आहे पश्चिमेस. अशी सीमा लागलेली आहे, लक्षात ठेवा. याच्यावर क्वेश्चन येतोच, लक्षात ठेवा, व्यवस्थित वाचा. महत्वाचे वैशिष्ट्ये बघा, पश्चिम घाट, ऐतिहासिक रायगड किल्ला, सुंदर समुद्र किनारे, नयनरम्य असा परिसर येथील महत्वाचे वैशिष्ट्ये आहे. प्रशासकीय विभाग किती आहे? तर 8 उपविभाग येतात, 15 तालुके, 1 महानगरपालिका, 27 नगर परिषदा आणि ग्रामपंचायती येतात 293. बघा, ग्रामपंचायत येते 293, नगर परिषदा येते 27, महानगरपालिका येते 1, तालुके येते 15 आणि 8 उपविभाग येते. बघा, वरतं ऑप्शन दिलं आहे, नाही तुम्हाला वाटेल की ग्रामपंचायती आन्सर दिलेलं नाही आहे. व्यवस्थित वाचा. 8 उपविभाग आहे, 15 तालुके आहे, 1 महानगरपालिका आहे, 27 नगर परिषद आहे, 293 ग्रामपंचायती आहे. चला बघा समोर मुख्य उद्योग कोणते आहे इथे? तर बघा, येथील मुख्य उद्योग आहे शेती, मासेमारी, पर्यटन, लघु उद्योग हे येथील मुख्य उद्योग आहे. शेती, मासेमारी, पर्यटन आणि लघु उद्योग. मुख्य पर्यटन स्थळ रायगड किल्ला, मुरुड जंजिरा किल्ला, एलिफंटा लेणी, अष्टविनायक मंदिर. बघा, रायगड किल्ला आहे, मुरुड जंजिरा किल्ला पण आहे, एलिफंटा लेणी आहे, अष्टविनायक मंदिर आहे, किहीम समुद्र किनारा आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य हे इथले पर्यटन स्थळे आहेत. नेक्स्ट बघा, सीमा बघा, रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे, उत्तरेला ठाणे जिल्हा आहे, पूर्वेला पुणे जिल्हा आहे आणि दक्षिणेला रत्नागिरी जिल्हा आहे. लक्षात ठेवा, रायगड जिल्ह्याच्या सीमा महत्त्वाचा आहे. जिल्ह्यातील पोलीस स्टेशनची नावे बघा, काय आहे जिल्ह्यातील पोलीस स्टेशनची नावे? अलिबाग, पोयनाड, वडखळ, पेण, खोपोली, खालापूर, रसायनी, कर्जत, नेरळ, माथेरान हे पोलीस भरतीसाठी आवश्यक आहे. पाली, सुधागड, नागोठणे, रोहा, मुरुड, देवदडा, दिघी, सागरी म्हणतात त्याला, दिघीलाच श्रीवर्धन, म्हसळा, गोरेगाव, मानगाव, तडा, महाड शहर, महाड तालुका, महाड MIDC. Mahad येथे MIDC आहे, हे पण लक्षात ठेवा. पोलादपूर, मांडवा, सागरी एवढे येथील आहे. बघा नेक्स्ट, रायगडमधील प्रमुख पर्यटन आकर्षण बघा.
raigad jilha हा नैसर्गिक सौंदर्याचा आणि ऐतिहासिक महत्त्वाचा खजिना आहे, जो निसर्गप्रेमी आणि इतिहासप्रेमी दोघांनाही आकर्षित करणारी विविध आकर्षणे प्रदान करते. येथे भेट देण्यासाठी काही शीर्ष ठिकाणे आहेत. तर कोणते कोणते ठिकाणे आहे? रायगडचा किल्ला प्रसिद्ध आहे. हा प्रतिष्ठित किल्ला मराठा साम्राज्याचा पुरावा आहे. बघा, रायगड किल्ला प्रसिद्ध आहे. प्रतिष्ठित किल्ला मराठा साम्राज्याचा पुरावा आहे. चित्तथरारक दृश्य आणि समृद्ध ऐतिहासिक संदर्भ देतो. ट्रेकिंगसाठी आणि किल्ल्यांचे अवशेष शोधण्यासाठी हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. बघा, ट्रेकिंगसाठी जातात तिथे आणि काही अवशेष जे किल्ल्याचे प्रेमी आहेत अवशेष शोधण्यासाठी सुद्धा, म्हणजे तेथील शोध घेण्यासाठी सुद्धा जातात. मुरुड जंजिरा किल्ला पण आहे. अरबी समुद्राच्या किनाऱ्यालगत असलेला हा किल्ला त्याच्या स्थापत्यकलेचा चमत्कार आणि अजय. बघा, मुरुड जंजिरा किल्ला हा सुद्धा तेथे अरबी समुद्रात. बघा, रायगडमध्ये प्रमुख पर्यटन आकर्षणे आपण बघत आहे. रायगड किल्ला आहे, मुरुड जंजिरा किल्ला आहे, जो अरबी समुद्राच्या किनाऱ्यालगत असलेला आहे. हरिहरेश्वर मंदिर आहे. आध्यात्मिक महत्त्व आणि समुद्राजवळील नयनरम्य वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. पाली येथील बल्लाळेश्वर मंदिर आहे. बघा, गणेश मंदिर आहे. पाली बल्लाळेश्वर मंदिर येथे प्रसिद्ध आहे. स्थापत्य शैलीसाठी आणि धार्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते. नेक्स्ट बघा, कनकेश्वर मंदिर येथे प्रसिद्ध आहे. प्राचीन मंदिर आहे. अलिबागजवळ एका टेकडीवर आहे हे मंदिर. विहंगम दृश्य आणि प्रसन्न वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आणि काही पायऱ्या चढणे आवश्यक आहे इथे जाण्यासाठी. नेक्स्ट आहे काशीदानी नागाव समुद्रकिनारे इथे प्रसिद्ध आहे. येथे त्यांच्या स्वच्छ वाळू आणि उत्साही वातावरणासाठी ओळखले जाते. काशीदानी नागाव समुद्रकिनारे स्वच्छ वाळूसाठी लक्षात ठेवा. आरामशीर दिवसासाठी योग्य आहे. टकमक टोक बघा, टकमक टोक इथे आहे. रायगड किल्ल्यावरील हा बिंदू आजूबाजूच्या भूदृश्याचे नाट्यमय दृश्य देतो. पावसाळ्यात हा परिसर हिरवागार आणि हिरवागार असतो. कोंढाणा लेणी आहे इथे. कोंढाणा लेणी आहे इथे. बघा, प्राचीन बौद्ध लेणी आहे. इतिहासप्रेमींसाठी एक मेजवानी आहे आणि या प्रदेशाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक फॅब्रिकची झलक देतात कोंढाणा लेणी.
आणखी फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे. बघा, फणसाड वन्यजीव अभयारण्य इथे प्रसिद्ध आहे. प्रदेशातील वनस्पती आणि जीवजंतूंचे अन्वेषण करून पाहणाऱ्या वन्यजीव प्रेमींसाठी उत्कृष्ट ठिकाण आहे फणसाड वन्यजीव अभयारण्य. लक्षात ठेवा. दिवेआगर बीच आहे. मूळ वाळू आणि नारळाच्या पामरेषा. मूळ वाळू म्हणजे जे पारंपरिक जी वाळू आहे आधीपासूनची, ती इथे मूळ वाळू सापडते आणि नारळाच्या पामरेषा असलेल्या किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. आरामशीर समुद्रकिनारा अनुभव देते. नेक्स्ट बघा, जिल्हाधिकारी कार्यालयाचा तपशील येथे दिलेला आहे. बघा, पद आणि कोणत्या पदावर कोणते व्यक्ती आहेत ते जे आताचं लेटेस्ट आहे ते दिलेलं आहे. बघा, माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कोण आहे? तर किशन नारायणराव जावडे आहेत. बघा, किशन नारायणराव जावडे. अप्पर जिल्हाधिकारी कोण आहे? तर सुनील थोरवे आहे, सुनील थोरवे. निवासी उपजिल्हाधिकारी कोण आहे? तर संदेश शिर्के, संदेश शिर्के. उपजिल्हाधिकारी कोण आहे? तर विठ्ठल इनामदार, श्री विठ्ठल इनामदार हे उपजिल्हाधिकारी आहेत, लक्षात ठेवा. जिल्हा पुरवठा अधिकारी कोण आहे? सर्जेराव सोनावणे. कोण आहे? तर सर्जेराव सोनावणे हे जिल्हा पुरवठा अधिकारी. उपजिल्हाधिकारी कोण आहे? निवडणूक उपजिल्हाधिकारी श्रीमती स्नेहा उबाडे. बघा, उपजिल्हाधिकारी, निवडणूक उपजिल्हाधिकारी कोण आहे? तर श्रीमती स्नेहा उबाडे आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे पेपरच्या दृष्टीने. कोणती पण एक्झाम असो, पोलीस भरती असो की ग्रामसेवक असो, कृषीसेवक असो, सर्व याच्यावरच क्वेश्चन विचारणार. उपजिल्हाधिकारी कोण आहे? तर जयराम देशपांडे आहे. उपजिल्हाधिकारी पुनर्वसनचे उपजिल्हाधिकारी कोण आहे? भारत वाघमारे, श्री भारत वाघमारे आहेत. जिल्हा नियोजन अधिकारी कोण आहे? तर श्री जयसिंग मेहत्रे, श्री जयसिंग मेहत्रे जिल्हा नियोजन अधिकारी आहे. जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी कोण आहे? तर श्री निलेश निवृत्ती लांडगे हे आहे जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी. अप्पर जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी कोण आहे? तर श्री निलेश लांडगे तेच आहे. जिल्हा खनिकर्म अधिकारी कोण आहे? तर श्री मनोज मेश्राम. लक्षात ठेवा, श्री मनोज मेश्राम हे जिल्हा खनिकर्म अधिकारी आहे. तहसीलदार महसूल कोण आहे? श्री सचिन शेजाळ, सचिन शेजाळ. तहसीलदार सर्वसाधारण कोण आहे? उमाकांत साहेबराव कडनोर, उमाकांत साहेबराव कडनोर हे तहसीलदार आहे.
सर्वसाधारण. तहसीलदार संगायो ज्ञानदेव यादव. तहसीलदार पुनर्वसन श्री ज्ञानदेव यादव. जिल्हा प्रशासन अधिकारी कोण आहे? तर श्याम पोशेट्टी. लेखाधिकारी रिक्त पद आहे. देवेंद्र पाटील हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आहे. देवेंद्र पाटील हे बघा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी कोण आहे? तर श्री सागर पाठक आहे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी. विधी अधिकारी कोण आहे? तर शादाब काटे, श्री शादाब काटे हे विधी अधिकारी आहे. नेक्स्ट आहे, रायगड जिल्ह्याचे शेजारचे जिल्हे मुंबई आणि उत्तरेस ठाणे जिल्हा आहे, पूर्वेस पुणे जिल्हा आहे, आग्नेयेस सातारा जिल्हा आहे, दक्षिणेस रत्नागिरी जिल्हा आहे, पश्चिमेस अरबी समुद्र आहे. बघा, महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा कोणत्या दिशेला कोणते जिल्हे आहेत, व्यवस्थित वाचा. इतिहास बघा, 1869मध्ये ठाणे जिल्ह्यातून कुलाबा जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. रायगड जिल्ह्यात बघा कधी विभाजन करण्यात आले? 1869मध्ये ठाणे जिल्ह्यातून कुलाबा जिल्ह्याचे विभाजन झाले. आणि रायगड जिल्ह्यात भोईर, भगत, पाटील, म्हात्रे, नाईक, ठाकूर ही लोकसंख्येचा एक मोठा भाग प्रसिद्ध आणि मूळ आडनावे आहेत. मूळ आडनावेचे लोक कोणते आहेत? तर म्हात्रे, नाईक, ठाकूर ही लोकसंख्येचा, भोईर, भगत, पाटील ही मेन आडनावाची लोक तिथे राहणारे होते रायगड जिल्ह्यात. तर कोणत्या कोणत्या आडनावाची लोक तिथले आधीची? भोईर, भगत, पाटील, म्हात्रे, नाईक, ठाकूर ही लोकसंख्येचा एक मोठा भाग असलेली मूळ आडनावाची लोक तिथे राहत होते. जिल्ह्याकडील उत्तरेकडील भाग कायम ठेवण्यात आला होता. मुंबईच्या खाडीपलीकडे असलेला पनवेल हे कुलाबा जिल्ह्यात समाविष्ट नव्हते. आधुनिक रायगड जिल्ह्याच्या ईशान्य कोपऱ्यातील कर्जत हे क्षेत्र 1891 पर्यंत कुलाबा जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आले. कुलाबा जिल्ह्याचे नंतरचे नाव रायगड जिल्हा असे झाले. बघा, कुलाबाचेच नाव रायगड जिल्हा असे नामकरण करण्यात आले. भूगोल बघा, जिल्ह्याच्या वायव्येस मुंबई बंदर, उत्तरेस ठाणे जिल्हा, पूर्वेस पुणे जिल्हा, दक्षिणेस रत्नागिरी जिल्हा, पश्चिमेस अरबी समुद्र. त्यात मुंबई बंदराच्या अगदी दक्षिणेस असलेला पेण मांडवा या मोठ्या नैसर्गिक बंदराचा समावेश होतो आणि त्यासोबत एकच भूस्वरूप तयार होते. तर कोणतं नैसर्गिक बंदर होतं? पेण मांडवा, लक्षात ठेवा.
वायव्येस मुंबई बंदर आहे, उत्तरेस ठाणे जिल्हा, पूर्वेस पुणे जिल्हा, दक्षिणेस रत्नागिरी जिल्हा आणि पश्चिमेस अरबी समुद्र. त्यात मुंबई बंदराच्या दक्षिणेस असलेला पेण मांडवा हा मोठा नैसर्गिक बंदराचा समावेश होतो आणि त्यासोबतच एकच भूस्वरूप तयार होते. खारघर, उलवे, नोड, नवीन पनवेल आणि खांदा कॉलनी, तळोजा आणि कळंबोली नोड्स तसेच उरण शहर यांचे बंदर JNPT यांचा समावेश असलेल्या नवी मुंबईच्या नियोजित महानगरात जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग समाविष्ट आहे. जिल्ह्याविषयी आणखी काही माहिती आहे. ऐतिहासिक रायगड किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे, जो मराठा साम्राज्याचे मुख्यालय होते. तसेच या जिल्ह्यात अनेक रमणीय समुद्रकिनारे, हरिहरेश्वर मंदिरासारखी धार्मिक स्थळे आहेत. रायगड किल्ल्याचे जुने नाव होते तर काय होते? पूर्वीचे जुने नाव रायरी होते. रायगड जिल्ह्याचा इतिहास बघा. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याचा इतिहास समृद्ध आणि बहुआयामी आहे. हे एक दीर्घ आणि वैविध्यपूर्ण भूतकाळ प्रतिबिंब करते, ज्यावर शतकानुशतके अनेक राजवंश आणि साम्राज्याचा प्रभाव आहे. सुरुवातीला कुलाबा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या त्याच नावाच्या किल्ल्यावरून जिल्ह्याचे नाव रायगड असे करण्यात आले. बघा, व्यवस्थित वाचा तुम्ही. ऐतिहासिकदृष्ट्या हा प्रदेश मौर्य साम्राज्याचा एक भाग होता, जे त्याचे महत्त्व सुरुवातीच्या काळापासून सूचित करते. त्यानंतर इसवी सन पूर्व पहिल्या शतकाच्या सुमारास सातवाहन घराण्याच्या ताब्यात आले. बघा, इसवी सन पूर्व पहिल्या शतकाच्या सुमारास सातवाहन घराण्याच्या ताब्यात आले. हा कालावधी महत्त्वपूर्ण व्यापार आणि सांस्कृतिक विकासाचे चिन्हांकित होता. इसवी सन एकल्या शतकापर्यंत सातवाहन राजघराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णीच्या ताब्यात हा परिसर होता. बघा, कोणाकोणाच्या ताब्यात हा परिसर होता हे व्यवस्थित वाचा, याच्यावर सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो. जो त्याच्या लष्करी पराक्रमासाठी, कौशल्यासाठी प्रसिद्ध होता. एक राहिलंय पॉइंट आपला. बघा, जिल्ह्याविषयी माहिती हा राहिलाय. रायगड हा महाराष्ट्र राज्यातील कोकण विभागातील एक जिल्हा असून त्याच्या पश्चिमेस अरबी समुद्राची किनारपट्टी आहे. बघा, पश्चिमेस अरबी समुद्राची किनारपट्टी आहे. जिल्ह्यातील डोंगराळ भाग हा मुख्यत्वे करून सह्याद्री पर्वतरांगामध्ये येतो. तर कोणत्या पर्वतरांगामध्ये येतो? तर सह्याद्री पर्वतरांगामध्ये येतो. पूर्वी कुलाबा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्याचे रायगड असे नामकरण करण्यात आले.
आधी कोणत्या नावाने? तर कुलाबा. raigad जिल्ह्यामध्ये पुरातन ऐतिहासिक स्थळे, आकर्षक समुद्रकिनारे, निसर्गरम्य मुक्त हस्ते उधळण केलेले पश्चिम घाटातील अप्रतिम ठिकाणे पाहावयास मिळतात. महड आणि पालीस्थित अष्टविनायक मंदिरे तसेच घारापुरी बेटावरील एलिफंटा गुहा वैभवशाली सांस्कृतिक इतिहासाच्या साक्षी देतात. विविध सांस्कृतिक परंपरा, धर्म, भाषा असणाऱ्या लोकांनी raigad जिल्ह्याची वेगळी ओळख निर्माण केली आहे. raigad जिल्ह्यातील काही ठिकाणी बेने इस्रायली ज्यू लोकांनी आश्रय घेतला होता. तर कोणत्या लोकांनी आश्रय घेतला होता? काही ठिकाणी बेने इस्रायली ज्यू या लोकांनी आश्रय घेतला होता, हे पण लक्षात ठेवा. raigad जिल्ह्यामध्ये विविध राजवटीतील भव्य आणि चिरेबंदी किल्ले आहे, जसे raigad killa, Kulaba किल्ला, मुरुड जंजिरा किल्ला, सुधागड किल्ला आजही पाहणाऱ्यांच्या आकर्षचकित करतात. जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ हे महाराष्ट्रातील एकमेव तंत्रज्ञान विद्यापीठ आहे. राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचे औद्योगिक संकुले तसेच आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त झालेल्या वैज्ञानिक संस्था असणाऱ्या raigad jilha 21व्या शतकात विविध क्षेत्रात दैदिप्यमान यश संपादन करीत आहे. चला तर हे आपलं raigad jilha व्यवस्थित माहिती टाकलेली आहे सर्व आणि A to Z माहिती टाकलेली आहे, त्याच्यामुळे नीट वाचा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि अधिकारी वगैरे सर्व व्यवस्थित टाकलेलं आहे. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला नक्की सर्व लेक्चर फायद्याचं ठरेल. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरला.